नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा संदेश. माझा देश माझा मान, तोच आहे आमची आन बान आणि शान. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. देश विविध रंगांचा, देश विविध ढंगांचा, देश विविधता जपणाऱ्या एकात्मतेचा. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. रंग, रूप, वेश, भाषा जरी अनेक आहेत, तरी सारे भारतीय एक आहेत. 26 जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम, त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.